नमस्कार. आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत जो आपल्या सगळ्यांच्या अम, अगदी परिचयाचा आहे. घराघरात, विशेषतः जिथे लहान मुलं आहेत, तिथे हा शब्द हमखास ऐकू येतो, दृष्टी लागणे.
हो, अगदी.
अगदी सहज बोलून जातो आपण, पण यामागे काय भावना आहेत, काय परंपरा आहेत?
बरोबर. हा फक्त एक शब्द नाहीये खरं तर. त्यात पिढ्यानपिढ्या चालत आलेली एक म्हणजे समज आहे, थोडंफार मानसशास्त्र आणि एक प्रकारची भावनिक गरजही दडलेली दिसते असं मला वाटतं.
हम्म.
जेव्हा लहान मुलांच्या बाबतीत काहीतरी अनपेक्षित घडतं, तेव्हा त्याला समजून घेण्यासाठी, त्यावर प्रतिक्रिया देण्यासाठी ही एक अ, काय म्हणतात त्याला, चौकट आहे असं म्हणता येईल.
हम्म. अगदी. आपल्याकडे जी माहिती आहे त्यानुसार यात लोकपरंपरा, श्रद्धा आणि कुठेतरी एक मानसिक आधार शोधण्याचा प्रयत्न यांचा मिलाप आहे.
हं. हो.
तर मग चला खोलात जाऊया आणि समजून घेऊया की हे दृष्टी लागणे म्हणजे नेमकं काय मानलं जातं, त्याची लक्षणं काय सांगितली जातात आणि त्यावर पारंपरिक उपाय काय आहेत.
आणि अर्थात वैद्यकीय बाजू पण महत्वाची आहे.
हो, नक्कीच. हे सगळं करत असताना वैद्यकीय दृष्टिकोन काय सांगतो हे विसरून चालणार नाही. सुरुवात लक्षणांपासून करूया का?
चालेल.
मुलांना दृष्टी लागली हे कसं ओळखलं जातं किंवा निदान तसा अंदाज कसा बांधला जातो? काही गोष्टी ठळकपणे समोर येतात. म्हणजे सगळ्यात पहिलं
मूल खूप रडतं.
हो, मूल काहीही स्पष्ट कारण नसताना अचानक खूप रडायला लागतं आणि ते थांबता थांबत नाही.
हो, आणि अम, हे रडणं नेहमीच्या रडण्यापेक्षा वेगळं असतं असं मानलं जातं. म्हणजे भूक लागली, झोप आली किंवा काहीतरी टोचतंय या पलीकडचं एक अनामिक त्रासाचं रडणं.
बरोबर.
आणि यात भर पडते ती खाण्यापिण्याच्या सवयींतल्या बदलाची.
अगदी. म्हणजे बाळ व्यवस्थित दूध पीत असेल तर ते अचानक कमी करतं किंवा पीत नाही.
हम्म.
काही वेळा प्यायलेलं दूध लगेच उलटून टाकतं.
हो, आणि झोपेचं पण तसंच होतं नाही का?
हो, बरोबर. नेहमी शांत झोपणारं बाळ असेल तर रात्री वारंवार जागं होतं, खूप किरकिर करतं, अस्वस्थ दिसतं.
आणि शारीरिक लक्षणंही आहेत, जसं की अ, अंगात कणकण येणं, म्हणजे अचानक ताप येणं.
हो.
किंवा ताप नसला तरी मुलाच्या अंगात त्राण नसल्यासारखं वाटणं, एकदम गळून गेल्यासारखं दिसणं, मुलाच्या एकूण ऊर्जेमध्येच घट जाणवते.
हो ना. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे मूल एरवी हसरं खेळकर असतं ते अचानक शांत होतं एकदम.
निस्तेज झाल्यासारखं.
हां, निस्तेज, खेळण्यातलं लक्ष उडतं, कोणाकडे बघून हसत नाही. हे सगळे बदल जेव्हा एकत्र किंवा एकामागोमाग एक दिसू लागतात तेव्हा घरातल्या अनुभवी मोठे म्हणतात, अरे बाळाला नजर लागली बहुतेक.
इथे एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे. ही सगळी लक्षणं जर आपण वैद्यकीय दृष्ट्या पाहिली तर कोणत्या ना कोणत्या शारीरिक त्रासाकडे किंवा अस्वस्थतेकडे निर्देश करू शकतात.
बरोबर.
पण लोकपरंपरेत जिथे प्रत्येक गोष्टीचं तात्काळ वैज्ञानिक स्पष्टीकरण उपलब्ध नसतं, तिथे या अनामिक बदलाला दृष्टी लागणे हे नाव दिलं जातं.
हम्म.
आणि हे नाव दिल्याने कुठेतरी त्या अज्ञात भीतीला एक मूर्तरूप मिळतं आणि मग त्यावर काहीतरी उपाय करता येतो, ही भावना पालकांना किंवा काळजीवाहूंना थोडा म्हणजे दिलासा घेते.
अच्छा.
एका अर्थाने परिस्थितीवर नियंत्रण मिळवण्याचा हा एक प्रयत्न असतो.
अगदी. आणि मग येतात पारंपरिक उपाय. इथे खरंच खूप विविधता आणि गमतीशीर गोष्टी बघायला मिळतात.
हो, हे उपाय पूर्णपणे श्रद्धेचा भाग आहेत आणि ते केल्याने कुठेतरी एक मानसिक समाधान मिळतं असंही सांगितलं जातं. सगळ्यात जास्त प्रचलित कोणता उपाय असेल तर तो म्हणजे मिरची मिठाचा.
हो, हा तर खूप ठिकाणी केला जातो. तीन किंवा पाच सुक्या लाल मिरच्या, थोडं खडे मीठ आणि मोहरीचे दाणे एकत्र करून ते मुलाच्या डोक्यापासून पायापर्यंत किंवा फक्त डोक्याभोवती तीन वेळा विशिष्ट पद्धतीने उतरवतात, म्हणजे घड्याळाच्या किंवा उलट्या दिशेने फिरवतात.
हो. आणि मग ते थेट विस्तवावर किंवा जळत्या कोळशावर टाकतात.
इथे एक इंटरेस्टिंग गोष्ट आहे. त्या मिरच्यांचा काय परिणाम होतो यावरून अंदाज बांधला जातो.
बरोबर.
जर मिरच्या टाकल्यावर त्यांचा ठसका आला नाही, वास आला नाही, तर समजायचं की बाळाला खरंच खूप जास्त दृष्टी लागली होती आणि ती उतरली.
हां.
पण जर मिरच्यांचा जोरदार ठसका आला, धूर झाला, डोळ्यात पाणी आलं, तर म्हणतात की दृष्टी नव्हती किंवा जी काही थोडी असेल ती आता गेली. हे थोडं काय म्हणतात त्याला विरोधाभासी वाटू शकतं, पण हीच पारंपरिक समजूत आहे.
हो, या कृतीमागेही एक विचार दडलेला दिसतो. मिरची ही तिच्या तिखटपणामुळे नकारात्मक ऊर्जा किंवा वाईट नजर जाळून टाकते अशी कल्पना असावी.
अच्छा.
आणि वास न येणं हे त्या नकारात्मक शक्तीने मिरचीचा प्रभाव कमी केल्याचं लक्षण मानलं जात असावं. हा अर्थातच निव्वळ श्रद्धेचा भाग आहे, पण त्यामागची मानसिकता समजून घेणं महत्वाचं आहे.
खरंय. दुसरा एक उपाय आहे तो म्हणजे उडीद किंवा इतर कडधान्य वापरण्याचा.
हो, काळे उडीद वापरतात बरेचदा.
हो, मुठभर काळे उडीद किंवा कधीकधी हरभरे घेऊन ते मुलाच्या अंगावरून तीनदा उतरवतात आणि मग ते घराबाहेर नेऊन पक्ष्यांना किंवा कोंबड्यांना खायला टाकतात.
इथेही उतरवण्याची क्रिया आहेच, म्हणजे बाळावर आलेली नकारात्मकता त्या धान्यांमध्ये शोषली जाते.
हम्म.
आणि मग ती घराबाहेर पक्ष्यांमार्फत निसर्गात परत पाठवली जाते अशी कल्पना असावी. आणि काळ्या रंगाच्या वस्तू जसं उडीद किंवा पुढे आपण बोलू ते काजळ नकारात्मक ऊर्जा शोषून घेतात किंवा दूर ठेवतात अशी एक धारणा अनेक संस्कृतींमध्ये आढळते.
हो ना. तिसरा उपाय लिंबाचा.
हम्म, लिंबू पण वापरतात.
एक अख्खं लिंबू मुलाचा अंगावरून सहसा सात वेळा उतरवून ते घराबाहेर अशा ठिकाणी टाकतात जिथे ते सहसा कोणाच्या पायाखाली येणार नाही.
किंवा कधीकधी ते चार रस्ते मिळतात तिथे ठेवतात. काही ठिकाणी लिंबू कापून त्यात कुंकू वगैरे भरूनही वापरलं जातं.
अच्छा.
लिंबालाही पवित्र आणि शुद्ध करणारं मानलं जातं अनेक परंपरांमध्ये. ते नकारात्मकता शोषून घेतं आणि घराबाहेर टाकल्याने ती बाधा दूर होते अशी समजूत आहे.
हां.
आणि तो सात आकडा, तोही अनेक परंपरांमध्ये महत्वाचा मानला जातो. या सगळ्या उपायांमध्ये एक समान धागा दिसतोय का?
कोणता?
की वाईट गोष्टीला शोषून घेणं आणि शरीरापासून, घरापासून दूर करणं.
बरोबर, अगदी. आणि सगळ्यात कॉमन म्हणजे रोजच्या वापरातला प्रतिबंधात्मक उपाय म्हणजे काळा टिक्का.
हो, काजळाचा.
अगदी. लहान बाळाच्या गालावर, कपाळावर किंवा अगदी तळपायाला काजळाचा एक छोटासा टिक्का लावण्याची पद्धत आहे.
हो.
जेणेकरून बघणाऱ्याची पहिली नजर त्या काळ्या टिक्क्यावर जावी आणि बाळाचं सौंदर्य किंवा निरागसता नजरेत भरू नये म्हणून.
बरोबर. हा एक प्रकारे डिफ्लेक्शन किंवा लक्ष विचलित करण्याचा प्रयत्न आहे. सौंदर्य किंवा चांगली गोष्ट पटकन नजरेत भरते आणि त्यामुळे नजर लागते या समजुतीतून हा उपाय आला असावा.
हम्म.
आणि काय गंमत आहे बघा, काळा रंग एरवी अशुभ मानला जातो काही संदर्भात, पण इथे तोच संरक्षणाचं काम करतो. हा एक मनोरंजक विरोधाभास आहे.
खरंय. याशिवाय काही अगदी साध्या घरगुती गोष्टीही आहेत. जसं आई स्वतःच्या डोक्यातला एक केस उपटून तो बाळाच्या कपाळावरून ओवाळून टाकते.
हो, ऐकलंय मी हे.
किंवा काही नाही तर दृष्टी काढली हो असं म्हणून बाळाच्या अंगावर किंवा चेहऱ्यावर हलकीशी फुंकर मारते.
हम्म. या कृती अगदी छोट्या असल्या तरी त्या क्षणी काळजीवाहकाला मी काहीतरी केलं आहे याचं समाधान देतात.
हो ना. फुंकर मारणं हे सुद्धा अनेक संस्कृतींमध्ये वाईट शक्तीला दूर करण्याचा किंवा आशीर्वाद देण्याचा संकेत मानला जातो. म्हणजे या सर्व उपायांचं जर आपण विश्लेषण केलं तर त्यांचं मूळ हे मुलाच्या आरोग्याबद्दलच्या काळजीमध्ये आणि अनिश्चिततेच्या परिस्थितीत काहीतरी ठोस कृती करण्याच्या इच्छेमध्ये आहे.
अगदी. जेव्हा आपल्याला समजत नाही की बाळ का रडतंय किंवा का अस्वस्थ आहे, तेव्हा हे पारंपरिक उपाय एक मानसिक आधारस्तंभ बनतात. काहीतरी केल्याने बरं वाटेल ही भावना यात खूप महत्वाची आहे.
तर मग या सगळ्याचा अर्थ कसा लावायचा? म्हणजे एकीकडे या परंपरा आहेत, श्रद्धा आहेत, ज्या पिढ्यानपिढ्या चालत आल्या आहेत आणि त्यातून मिळणारं मानसिक समाधान हे महत्त्वाचं आहे, पण दुसरीकडे मुलाचं आरोग्य आहे. इथेच खरी कसोटी लागते.
अगदी बरोबर. आणि इथेच आपल्याला मिळालेल्या माहितीतील सगळ्यात महत्वाचा आणि गंभीर इशारा येतो.
कोणता?
दृष्टी लागणं आणि त्यावरचे उपाय हा श्रद्धेचा आणि परंपरेचा भाग असला तरी त्याला वैद्यकीय उपचारांचा पर्याय मानणं धोकादायक ठरू शकतं.
हो, हे खूप स्पष्टपणे सांगितलं आहे. जर मुलाला वरचेवर ताप येत असेल, सतत उलट्या किंवा जुलाब होत असतील, मूल खूप जास्त आणि असामान्य पद्धतीने रडत असेल, खाणंपिणं एकदम सोडून देत असेल, सुस्त पडत असेल, तर हे फक्त दृष्टी लागली म्हणून दुर्लक्ष करण्यासारखं नाही.
हो. नाही, अजिबात नाही. ही लक्षणं गंभीर आजारांची असू शकतात. इन्फेक्शन असेल, डिहायड्रेशन असेल किंवा इतर काही वैद्यकीय समस्या असू शकते.
हं.
अशावेळी पारंपरिक उपाय करत बसण्यापेक्षा किंवा ते केले तरी सुद्धा सगळ्यात आधी आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ताबडतोब डॉक्टरांकडे जाणं अत्यावश्यक आहे.
म्हणजे श्रद्धा आणि विज्ञान यातला समतोल साधणं गरजेचं आहे.
हो.
पारंपरिक उपाय करून मानसिक समाधान मिळत असेल तर ते जरूर करावेत, पण ते वैद्यकीय उपचारांना डावलून नाही.
अगदी.
डॉक्टरांचा सल्ला आणि उपचार हेच मुलाच्या आरोग्यासाठी अंतिम आणि निर्णायक असायला हवेत.
बरोबर. हा समतोल साधणं कधीकधी कठीण जातं, विशेषतः जेव्हा घरातल्या मोठ्यांचा किंवा समाजाचा दबाव असतो. पण मुलाचं आरोग्य हे सर्वोच्च प्राधान्य असायला हवं.
हो.
परंपरेचा आदर करतानाच विज्ञानाची आणि वैद्यकीय ज्ञानाची मदत घेणं हे सुज्ञपणाचं लक्षण आहे. या दोन गोष्टी एकमेकांच्या विरोधात उभ्या करण्याची गरज नाही, तर त्यांना योग्य स्थानी ठेवून वापरण्याची गरज आहे.
खरंय. म्हणजे दृष्टी काढल्याने जर आईला किंवा आजीला बरं वाटत असेल तर ती एक भावनिक गरज पूर्ण होते.
हो.
पण त्याचवेळी डॉक्टर काय म्हणतात याकडे लक्ष देणं ही व्यावहारिक आणि जबाबदार गरज आहे.
परफेक्ट. आणि ही जबाबदारी पालकांची आणि कुटुंबाची आहे. श्रद्धेपोटी वैद्यकीय सल्ला नाकारणं किंवा उशीर करणं मुलासाठी हानिकारक ठरू शकतं.
तर आजच्या या चर्चेतून आपण दृष्टी लागणे या संकल्पनेभोवतीचे अनेक पदर उलगडून पाहिले असं मला वाटतं.
हम्म.
मुलांमधल्या अनपेक्षित बदलांना दिलेलं हे पारंपरिक नाव, त्यामागची मानसिकता, त्यावरचे विविध उपाय आणि त्यातून मिळणारं मानसिक समाधान या सगळ्या बाजू आपण समजून घेतल्या.
आणि त्याचबरोबर या पारंपरिक उपायांची मर्यादा आणि वैद्यकीय सल्ल्याचं अनमोल महत्त्वही अधोरेखित केलं. श्रद्धा आणि परंपरेला त्यांचा मान देतानाच मुलांच्या आरोग्याबाबत कोणतीही तडजोड न करता योग्य वेळी योग्य वैद्यकीय मदत घेणं किती गरजेचं आहे, हा या चर्चेचा गाभा आहे.
बरोबर.
जाता जाता एक विचार मनात घोळतो आहे. आजच्या आधुनिक वैज्ञानिक युगातही जिथे माहितीचा एवढा विस्फोट झाला आहे, तिथे अशा श्रद्धा इतक्या खोलवर रुजलेल्या का आहेत? याचं कारण काय असेल?
हम्म, हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे.
कदाचित अनिश्चिततेचा सामना करण्यासाठी, विशेषतः मुलांच्या आरोग्यासारख्या नाजूक आणि भावनिक विषयात अशा सामूहिक श्रद्धा आणि आचार आजही समाजाला एक प्रकारचा आधार देतात का? हा एक म्हणजे विचार करण्यासारखा मुद्दा आहे नक्कीच.